हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी मागवलेला आहे ऑनलाईनने लाईट, स्टँड लाईट मागवलेला आहे. मला खूप दिवसाच्या पाहिजेत होतं स्टँड लाईट, तर मी मागवलेलं आहे. तर बघा असं आहे, त्याच्यामध्येच वायरसुद्धा आलेला आहे आणि हा लाईट आहे आणि याला आपण मागे पुढे करू शकतो. तर बघा, इझिली आपण मागे पुढे करू शकतो. आपण मोबाईल लावल्यानंतर हा स्टँड मी पहिल्यांदाच मागवलेला आहे, तर मला तेवढा एक्सपिरियन्स नाही आहे. तसं याच्यामध्ये इझिलीच वाटते, ते तुम्ही बघू शकता. आणि हा बघा स्टँड आहे, त्याच्या स्टँड हे बघा स्टँड आहे. मी स्टँड लावायचा प्रयत्न केला पण मला जमलं नाही, तर मी वनच्या पप्पाला स्टँड लावायला सांगितला. तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओला बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस नक्की करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. आणि हा स्टँड मी ऑनलाईननी मागवलेला आहे. माझ्याकडे रूममध्ये एकच लाईट होतं, तर मला लाईटची गरज होती, तर मी ह्या स्टँडमध्ये लाईट होतं म्हणून मी ह्या स्टँडला मागितलेला आहे ऑनलाईननी. तर बघू शकता तुम्ही कसा आहे तो. हा बघा, असं स्टँड इथं जॉईन करावा लागतो, नट वगैरे तिथंच लावलेले असतात. मी पहिल्यांदा मागवलेला आहे आणि पहिल्यांदा हा ब्लॉग पण बनवत आहे याच्या लाईटच्या. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, वनच्या पप्पांनी पूर्ण लाईटिंग असं लावलेलं आहे.
यहाँ से भी पकड़ता।
तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला काय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता तुम्ही व्हिडिओला बघत असाल तर एक लाईक तर करू शकता, लाईक करा आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर बघा, पूर्णपणे लावून झालेला आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? बघा, आपण असा फिरवू शकतो, इकडे तिकडे करू शकतो. बघा, आता लाईट लावून बघत आहेत वनचे पप्पा. लाईट तुम्हाला दाखवणार आहेत कसे कसे लाईट येतात ते. व्हाईट लाईट येतो, तीन प्रकारचे लाईट येतात याच्यामध्ये. बघा, ब्लूमध्ये आहे, ऑरेंजमध्ये आहे आणि व्हाईटमध्ये आहे.